आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील वलवण गावातील ग्रामपंचायतीच्या जागेवर कोणतीही मिळकत नसताना आणि मालकी हक्क नसताना रमेश जाधव यांनी अतिक्रमण करत इमारत बांधत आहेत तर वसंत तुकाराम साळुंखे यांच्या खाजगी जागेवरही रमेश जाधव यांनी अतिक्रमण केले आहे हे अतिक्रमण काढावे यासाठी महेश वसंत साळुंखे यांनी पाठपुरावा केला आहे वलवन ग्रामपंचायत बी ओ ऑफिस सांगली जिल्हा परिषद ऑफिस आटपाडी तहसीलदार ऑफिस सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे वारंवार तक्रार देऊन त्यांची दखल घेतली जात नाही असा आरोप महेश साळुंखे के यांनी केला आहे सदर अतिक्रमण काढावे या मागणीसाठी महेश साळुंखे यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे या अतिक्रमणाबाबत आटपाडीच्या दिवानी न्यायालयात साळुंके यांनी दावाही दाखल केला होता न्यायालयाने स्टे ऑर्डर दिले आहे स्टे ऑर्डर असताना देखील रमेश जाधव यांनी आपले बांधकाम सुरू ठेवले आहे असाही आरोप साळुंके यांनी केला आहे स्टे ऑर्डरबाबत सरपंच आणि ग्रामसेवक यांना माहिती दिली असताना ग्रामसेवक सरपंच आणि पोलीस यांची दखल घेत नाहीत असा आरोप साळुंके यांनी केला आहे आज महेश साळुंके आर पी आय राजरत्न आंबेडकर गटाचे जिल्हा उपाध्यक्ष दादाभाऊ घाडगे अर्जुन साळुंके स्वप्नील गिड्डे अक्षय पावले यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे लवकरात लवकर आमची मागणी मान्य करा अन्यथा पुढे उग्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी आंदोलकांनी दिला आहे नमस्कार मी महेश वसंत साळुंके राहणार वलवण तालुका आटपाडी जिल्हा सांगली मी दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत वलवण यांना होणाऱ्या अतिक्रमणाबाबत वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी या गोष्टीत ते मात्र दखल घेतली नाही मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा कमीत कमी तीन महिने झालो करत आहोत रमेश यशवंत जाधव या व्यक्तीने गावाच्या असलेल्या पश्चिम दिशेस खुल्या जागेत ग्रामपंचायतच्या गावठा नदीत आठशे स्क्वेअर फीटचं आर सी सी बांधकाम चालू केलेलं आहे मुळता त्या घराची मिळकत त्या ठिकाणी नाही आहे त्याचा कोणताही पुरावा त्या माणसाजवळ नाही आहे तरी पण ग्रामपंचायत ग्रामसेवक तसेच सरपंच आणि पदाधिकारी हे या गोष्टीसाठी पाठपुरावा करून त्याला घर बांधण्यास प्रवृत्त केलेस असं दिसून येत आहे आणि मी वारंवार तक्रार घेऊन देखील त्या गोष्टीच्या आज ताब्यात कोणत्याही प्रकारची कारवाई किंवा कोणत्याही प्रकारची गुन्हा नोंदीचे प्रकार विरुद्ध झालेले नाही आहेत आटपाडी कोर्टामध्ये या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आम्ही दावा दाखल केला होता कोर्टाचं स्टे ऑर्डर असताना सुद्धा रमेश यशवंत जाधव यांनी आति तातडीने ते घर बांधून कोर्टाची कोणतीही न्यायालयाचा आदेश न मानता ते घर तसेच बांधकाम चालू आज रोजी ठेवले आहे तरी या गोष्टीचा पाठपुरावा करत कुठेच आम्हाला दाद लागली नाही आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्यांनीसुद्धा आमची दखल घेतली नाही म्हणून ह्या अंतर्गत हे बांधकाम काढून टाकण्यात यासाठी आम्ही जिल्हाधिकारी सांगली या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत आज वलवण ग्रामपंचायत तालुका आटपाडी जिल्हा सांगली आज येथे सामाजिक कार्यकर्ते महेश साळुंके म्हणून आहेत तरी यांनी जे वलवण ग्रामपंचायती वारंवार हे होते कोणीतरी त्या वलवण ग्रामपंचायत एक टगे आहे आणि गावगुंडा गाव आहे आणि ग्रामपंचायतीची जी जागा आहे तर ग्रामपंचायत जागा दापण्याचं काम तो करतोय तर महेश साळुंके यांनी वलवण ग्रामपंचायतीच्या निर्देशनास आणून द्यायचं काम केलेलं असतानासुद्धा ग्रामसेवकनी के व सरपंचांनी व आटपाडी तालुक्याचे बी ओ साहेब तो तहसीलदार व पोलिस स्टेशननी त्या गरीब व सामाजिक कार्यकर्त्याची दखल नाही घेतली तर एक सामान्य कुटुंबातील माणसाने करायचं काय हा प्रश्न पडतो का हे ठिकाण म्हणजे गावठांची जागा धापणं किंवा गायरान धापणं हे गावटाग्यांचं काम कुणाच्या आशीर्वादाने चालतं म्हणजे तिथले आमदार किंवा खासदार त्यांच्या आशीर्वादाने चालतं किंवा तिथल्या सरपंचांनी आशीर्वादाने चालतं आणि जे अधिकारी वर्ग गा, तसल्या गावटग्याशी जर साथ देत असेल तर गरिबांनी न्याय मागायचा कुठे तर आज जो प्रश्न झाला जर तो गाव टग्या टग्या तर तो कोर्टाचा पण आदेश जर मानत नसेल तर याला उल्लेख कोणाचा असेल एक तर आमदारांचा असेल अधिकारी पण त्याच्यावर कारवाई करत नसतील तर अधिकाऱ्यांचं पण असेल तर माझं म्हणणं एवढं आहे मी एक समाजसेवक म्हणून माझी एक मागणी आहे आज आम्ही जे महेश साळ महेश साळुंके आहेत त्यांच्याबरोबरची त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय तिथे बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत तरी त्यांना लवकरात लवकर ज्या संबंधित व्यक्तीवरती ज्यांनी गावठाण धापले त्यांनी जे गावटाण धापलेलं आहे त्यांनी जे बिल्डिंग उभा केलेले आहे ते लवकरात लवकर काढून घ्या अधिकाऱ्याशी सूचना देऊन व संबंधित अधिकारी ग्रामचवक आणि सरपंच यांची चौकशी करून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी की त्यांच्या ताबडतोब कारवाई करावी व त्यांना निलंबित करण्याचं